तर चला तर मग सुरुवात करूया आपण बटाट्याचे चिप्स करायला. मी हे दोन किलो बटाटे घेतलेले आहे, ते आता आपण सोलून घेऊया. तर बघा, मी असे बटाट्याचे चिप्स किसून घेतलेले आहेत. ते बघा, एवढ्या जाडीचे आकाराचे किसून घेतले आहे. म्हणजे हे तळल्यानंतर वाळल्यानंतर थोडेसे जाड राहतात आणि तळताना मग ते लाल पडत नाहीत. आता बघा, आपण ही हे प्रोसेस आता असे पाणी निथळूनच घ्यायचं, म्हणजे स्टार्च खाली राहतो आणि या पाण्यामध्ये असा टाकून द्यायचा. अशी प्रोसेस आपण चार ते पाच वेळा रिपीट करायची आहे. असं केल्यामुळे बटाट्यातला स्टार्च खाली राहतो आणि हे चिप्स वरती येतात. स्वच्छ पाण्यात बटाट्याचे चिप्स ठेवले आहे. आता आपण हे रात्रभर असेच पाण्यामध्ये ठेवणार आहोत झाकण ठेवून. आता सकाळी हे आपण शिजवून वाळत घालूया. आपण हे रात्रभर असे पाण्यात भिजत ठेवले होते. आता आपण हे काढून घेऊया आणि परत दोन पाण्याने ह्याला धुवून घेऊया. तर बघा, आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे. आपण त्याच्यामध्ये चार टेबलस्पून मीठ टाकून घेणार आहोत. परफेक्ट प्रमाण आहे हे मिठाचे. आता मध्ये हे बटाट्याचे चिप्स टाकून घेऊया. हे मी परत दोन तीन पाण्याने छान असे धुवून घेतले आहे. आता आपण हे इथून त्यामध्ये टाकून घेऊया. तर बघा, आपण त्याच्यामध्ये वन फोर्थ टीस्पून तुरटी टाकून घेऊया. हे आपण असं वाळत घातले आहे घरामध्येच. आता आपण याला सुकून घेऊया आणि मग बाहेर एक थोडंसं ऊन देऊन घेऊया. बघा, असे आपले बटाट्याचे वेफर्स तयार आहे. बघा किती पांढरे शुभ्र आणि छान झालेले आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.